Read, think, digest and make it an integral part of your life. PUSTAK PARICHAY चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरोखरच व्यायामाविषयी जे व्हिडिओ अपलोड केले त्याला एवढ्या साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट्स येतात, त्यामुळे मला एक उत्साह वाटतो की चार शब्द तुमच्याशी बोलावं की जेणेकरून माझ्याबरोबर तुम्हीही व्यायामाला सुरुवात कराल. चला मैत्रिणींनो, काहीही कारण न सांगता आपण व्यायामाला सुरुवात करूया. बघा, एखादी गोष्ट ज्यावेळी आपल्याला करायची असते, मनापासून करायची असते, त्यावेळी आपण कोणतंही कारण न सांगता ती गोष्ट करत असतो. आता आपण उदाहरण घेऊया. मोबाईल एकदा हातामध्ये घेतला की तुम्हाला समजणार पण नाही की एक तास कधी झाला म्हणून, आणि मग आपण म्हणतो की माझ्याकडे वेळच नाही आहे. मग ही लंगडी सबब आहे, वेळ नाही ही जी आहे ती लंगडी सबब आहे. तर तुम्ही सगळ्यांनी, माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, ज्या 40च्या पुढच्या आहेत त्यांना किंवा ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना व्यायामाची जास्त गरज आहे. त्यामुळं बाकीच्या कोणत्याही गोष्टीला महत्त्व न देता, मी सांगते म्हणून, कारण मला स्वतःला एका महिन्यामध्ये खूप बदल जाणवला, म्हणून तुम्ही एक छोटीशी सुरुवात करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. अनेक म्हणी आहेत प्रयत्नाचं महत्त्व सांगणाऱ्या, त्यामध्ये बघा, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, जे केल्याशिवाय होणार नाही, मी करणार नाही म्हणून चालणार नाही. माझं अज्ञान तर तुम्ही, मी काय बोलत होते हे सांगितलं तर तुम्हाला हसायला येईल. म्हणजे ज्यावेळी मी व्यायाम करत नव्हते आणि माझे मिस्टर किंवा सासूबाई मला ज्यावेळी आग्रह करत होत्या की अगं प्रिया, पुस्तकांचं राहू दे, पुस्तक वाचायचं राहू दे, व्यायामाला सुरुवात कर, त्यावेळी माझं अज्ञान एवढं की मी म्हणायचे की मला व्यायामाची ॲलर्जी आहे. बघा वाक्य काय, मला व्यायामाची ॲलर्जी आहे आणि व्यायाम केल्यानंतर मला थकवा जाणवतो, असली वाक्य मी वापरायचे. आज ते आठवल्यानंतर मला स्वतःलाच कीव करावीशी वाटतीये की आपण असं कसं बोलू शकतो. जे आपण काय करतो, सहज सोप्या गोष्टी जिथे त्रास नाही, विचार नाही, त्या गोष्टी करायला आपल्याला बरं वाटतं, पण जिथे आपल्या शरीराला कष्ट पडतात, मेंदूला कष्ट पडतात, त्या गोष्टींपासून आपण लांब पळतो. पण ज्यावेळी 40शी ओलांडली आणि स्वतःलाच असं वाटायला लागलं आपलं वय 40 आहे की 60 आहे, म्हणजे एवढा थकवा जाणवायला लागला, उभा राहिलं, कुठं चाललं जास्त तरी कंटाळा यायचा लगेच. त्यामुळं मग असं वाटायला लागलं की आपण कुठेतरी बदललं पाहिजे आणि हा बदल तुम्हीही करावा.
यासाठी मी रोज, आता आज मी व्यायामाला जाणार आहे आत्ता, तरी सुद्धा माझ्या मनात आलं की एवढ्या सगळ्या मैत्रिणींनी आपल्याला रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे, म्हणजे पुस्तकांना काहीच रिस्पॉन्स मिळाला नव्हता, पण व्यायामाविषयी मी जे व्हिडिओ टाकले त्याला माझ्या मैत्रिणी म्हणत आहेत की माझा सुद्धा हाच अनुभव आहे, मला सुद्धा हेच प्रॉब्लेम आहेत. हे या सगळ्या कमेंट्स वाचून असं वाटलं की जाऊ दे, 2-3 मिनिटं आपण आपल्या मैत्रिणींशी बोलूया की जेणेकरून आपल्याबरोबर त्या सुद्धा व्यायामाला सुरुवात करतील आणि त्यांचाही नक्कीच फायदा होईल. मैत्रिणींनो, मनुष्य जन्म आपल्याला एकदाच मिळतो, त्यामध्ये आपल्याला उपभोग संसार तर करायचाच आहे, आपल्याला कुठलीच गोष्ट संसार बाजूला ठेवून करायची नाहीये. फक्त आपण आपल्या मुलांसाठी करतो, आपल्या नवऱ्यासाठी करतो, त्याचबरोबर सगळ्यात जे महत्त्वाचं आहे की आपलं स्वतःचं आरोग्य, त्यासाठी आपण थोडा तरी दिवसभरातला वेळ काढावा असं मला वाटतं. अगदीच सकाळी काही जणींना शक्य नसेल, घरामध्ये मोठं कुटुंब असेल किंवा काही जास्त वर्कलोड असेल, तर तुम्ही असं करू शकता की सकाळी नाही तर मी दुपारी ज्यावेळी मला फ्री टाईम असतो 4 ते 5 म्हणा किंवा ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी व्यायाम करेन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या आहारावर आपण नियंत्रण ठेवायला पाहिजे. ज्यावेळी आपण आहार जास्त घेतो त्यावेळी आपल्याला झोप येते. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे वजनवाढीची जी कारणं सांगितली त्यामध्ये हे कारण सांगायला मी विसरले. माझी वाईट सवय की 10वी नंतर 11वीला गेल्यानंतर आम्हाला सकाळचं कॉलेज असायचं 7:30 ते 12:30, आणि त्यामुळं दुपारी झोपायची सवय एवढी म्हणजे कंटिन्युअस झोपत राह, दुपारी झोपल्यामुळं ती सवय बंद करायचं म्हणजे खूप अवघड काम वाटतं. जे दुपारी झोप हे सुद्धा वजनवाढीचं कारण आहे. आणि ही दुपारची झोप आपल्याला जास्त का येते त्याचं कारण सुद्धा हेच आहे की आपला आहार जास्त झाल्यामुळं आपल्याला वाटतं की आपण आता झोपायला पाहिजे, विश्रांती घ्यायला पाहिजे. विश्रांती घेणं ठीक आहे, पण 15 मिनिटं, अर्धा तास, तीच जर तुम्ही 1, 1.5, 2 तास दुपारची विश्रांती घेत असाल तर मात्र आपलं त्यामुळं वजन वाढणार आहे. आणि वजन पटकन वाढतं चुकीच्या गोष्टींमुळे, चुकीच्या सवयींमुळं. पण ज्यावेळी आपण ते कमी करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपल्याला त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं ज्या गृहिणी म्हणजे मधल्या टप्प्यामध्ये आहेत की ज्यांचं वजन अगदी जास्तही नाही आणि अगदी कमीही नाही, त्यांनी ही काळजी जरूर घ्या की आपलं वजन वाढणार नाही. मला असं वाटलं आज की आपण व्यायामाला निघालेलो आहोत तर मैत्रिणींना सुद्धा आपण पुन्हा एकदा जागं करूया आणि म्हणून हा खास व्हिडिओ बनवला. Health is wealth. धन्यवाद.